कारगिल युद्ध ही केवळ एक लढाई नसून तर ती भारतीय सैनिकांच्या धैर्य, निष्ठा आणि मातृभूमीवर असलेल्या प्रेमाची परीक्षा होती. हजारो सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन भारत देशाची भूमी शत्रूपासून वाचवली आणि आजही त्यांच्या बलिदानाला सलाम केला जातो. कारगिल युद्धाचे महत्त्वाचे कारण म्हणजे पाकिस्तानी सैन्याचे भारताच्या विरोधातील षडयंत्र. हिवाळ्यातील अतिबर्फवृष्टीमुळे भारत आणि पाकिस्तान दोन्हीकडील सैनिक अतिउंच पर्वतरांगांमधील चौकी आणि ठाणी सोडून जात असत आणि हवामान पुन्हा पहिल्यासारखं झालं की मग आपल्या चौक्या आणि ठाण्यांचा ताबा ते परत घेत असत. मात्र 1999मध्ये पाकिस्तानी सैनिक घुसखोरांच्या वेशात भारतीय हद्दीत घुसून सीमारेषेजवळील भारतीय बंकर आणि भारतीय चौक्यांवर कब्जा करून बसले. त्यांचा खरा मनसुबा होता 1972च्या युद्धात भारताने जिंकलेल्या भागांवर कब्जा करणं, शिमला करार तोडणं. पण भारतीय सैन्याने पाकिस्तानचा हा मनसुबा कसा हाणून पाडला हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. साल 1999, दिनांक 3 मे आणि स्थळ Kashmir. एक गुरं चरणारा गुराखी भारतीय सैन्याच्या छावणीत आला आणि म्हणाला की काही सिव्हिल ड्रेसमध्ये लोक आलेले आहेत आणि त्यांनी कारगिल सेक्टरमधील 11,000 फीट उंच असणाऱ्या टेकडीवर तळ ठोकला आहे. हे ऐकताच भारतीय सैन्याला अंदाजा आला की हे दुसरे तिसरे कोणी नसून पाकिस्तानी घुसखोरच आहेत, ज्यांनी नियंत्रण रेषा ओलांडून भारतीय जागेत तळ मांडला आहे. बातमी छावणीतून वरपर्यंत पोहोचवली गेली आणि operation Vijay सुरू केला गेला आणि त्यालाच आपण कारगिल युद्ध असं म्हणून ओळखतो. 1999च्या मे ते जुलै या 2 महिन्यात झालेला संघर्ष Kashmir च्या कारगिल जिल्ह्यात घडला. तसं याआधी देखील पाकिस्तानाकडून Kashmir ताब्यात घेण्यासाठी अनेक प्रयत्न केले गेले होते, पण कारगिल युद्ध हे भारताला अस्थिर करणाऱ्या 20 वर्षांच्या मोहिमेतील एक टर्निंग पॉईंट समजला जातो. श्रीनगर ते लेहला जोडणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 1 वर कंट्रोल ठेवण्याच्या उद्देशाने पाकिस्तानी घुसखोरांनी महत्त्वाच्या ठिकाणांचा ताबा घेतला होता. त्यासोबतच पाकिस्तानी सैन्याने द्रास कारगिल टेकड्या देखील ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. पण भारताने घुसखोरी शोधून काढली आणि लगेचच प्रतिहल्ल्यासाठी आपलं सैन्य तयार करायला सुरुवात केली. भारत आणि पाकिस्तानच्या सैन्यामध्ये जोरदार संघर्ष झाला, पण भारतीय सैन्याने आपल्या शौर्याने ऑपरेशन विजयच्या अंतर्गत पाकिस्तानाला धूळ चारली.
पाकिस्तानी सैन्य आणि त्यांच्या समर्थकांचा कसून पराभव केला. Kashmir मधील कारगिल भागात नियंत्रण रेषेवरून घुसखोरी करण्याच्या कटामागे पाकिस्तानचे तत्कालीन लष्कर प्रमुख परवेज मुशर्रफ जबाबदार असल्याचे मानले जाते. भारताने या युद्धासाठी सुरू केलेल्या ऑपरेशन विजयची जबाबदारी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सुमारे 2 लाख सैनिकांवर सोपवली होती. युद्धाचे मुख्य क्षेत्र असलेल्या कारगिल द्रास सेक्टरमध्ये सुमारे 30,000 सैनिक उपस्थित होते. त्यावेळी लेफ्टनंट असलेले विक्रम बत्रा यांना 19 जून 1999 रोजी शिखर 5140 म्हणजेच टायगर हिलवर परत ताबा मिळवण्याचे ऑर्डर्स मिळाले. प्रचंड प्रतिकूल परिस्थितीचा सामना करत बत्रा आणि त्यांची टीम शिखरावर सही सलामत पोहोचली आणि अखेर त्यांनी 5140 शिखर ताब्यात घेतलाच. हे शिखर ताब्यात घेण्याचे त्यांचे हे मिशन भारताच्या इतिहासातील सर्वात कठीण मिशन मानले जाते. असं म्हणतात की शत्रू असलेल्या पाकिस्तानी सैन्यामध्ये बत्रा यांचा मोठा दरारा होता आणि सांकेतिक शब्दांची जेव्हा देवाणघेवाण व्हायची तेव्हा बत्रा यांचा उल्लेख शेरशहा असा केला जायचा. टायगर हिल ताब्यात घेतल्यानंतर बत्रा टीमवर आता शिखर 4875 परत काबीज करण्याची महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली. हे शिखर काबीज करणं अत्यंत कठीण होतं, कारण या शिखरावर म्हणजे समुद्रसपाटीपासून 16,000 फुटावर पाकिस्तानी शत्रू दबा धरून बसलं होतं आणि हे शिखर चढण्यास अत्यंत कठीण होतं. वातावरणात प्रचंड धुकं असल्यामुळे आपल्या सैनिकांची चढाई अत्यंत कठीण होत चालली होती. मोठं दुर्दैव म्हणजे या मिशनवर गेल्यानंतर परत कुठलाच जवान आपल्या घरच्यांशी संपर्क साधू शकला नाही. लष्कराच्या समर्थनार्थ भारतीय हवाई दलाने 26 मे रोजी ऑपरेशन सुरक्षित सागर सुरू केलं गेलं, तर नौदलाने कराचीला पोहोचवणाऱ्या सागरी महामार्गावरून पुरवठा रोखण्यासाठी पूर्वेकडील भागांचा ताफा अरबी समुद्राकडे आणला. जवळपास 80 दिवस दोन्ही देशांचे सैनिक आमनेसामने लढत होते. 2 महिन्याहून अधिक काळ चाललेल्या या युद्धात भारतीय लष्कराने पाकिस्तानी सैन्याचा पराभव केला. त्यात पाकिस्तानचे जवळपास 500 सैनिक मारले गेले, तर भारतीय लष्कराचे 527 जवान शहीद झाले आणि अनेक सैनिक जखमीही झाले. पण शूर भारतीय सैनिकांमुळे हे युद्ध भारताने जिंकलंच आणि 26 जुलै 1999 रोजी कारगिलमध्ये तिरंगा फडकला. यानंतर भारताने शहीद झालेल्या पाकिस्तानी जवानांचे मृतदेह एकत्र केले आणि पाकिस्तानच्या स्वाधीन करण्याची तयारी केली. मात्र पाकिस्तानने ते पाकिस्तानी सैनिक नसून काश्मीरी आतंकवादी आहेत असं म्हणत मृतदेह स्वीकारण्यास नकार दिला. शेवटी भारतानेच मुस्लिम धर्माच्या पद्धतीनुसार भारत पाकिस्तानच्या सीमेवर या मृत सैनिकांचे अंतिम संस्कार पार पाडले. या युद्धाचा परिणाम म्हणजे पाकिस्तानाचे नाक ठेचले गेले आणि भारताची युद्धाची तयारी आहे हे सुद्धा संपूर्ण जगासमोर आले.
ही लढाई लडाखच्या कारगिलमध्ये 80 दिवसाहून अधिक काळ चालली आणि यात भारताने हे युद्ध जिंकलं देखील. आणि दरवर्षी या दिवशी कारगिल युद्धात शहीद झालेल्या शेकडो भारतीय जवानांना श्रद्धांजली वाहिली जाते. 26 जुलै 1999चा तो दिवस भारतीय लष्कराच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने नोंदवला गेला आहे. या दिवशी भारताने सर्वात कठीण युद्धांपैकी एक म्हणजेच कारगिल युद्ध जिंकलं होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण माहितीसह. जय हिंद.